Dahi vada, bhel, panipuri आणि अजून बरंच काही. असं काही चटपटीत खाण्यासाठी चिंचेच्या चटणीची गरज पडते आणि जर ती करून ठेवली तर ती चार ते पाच महिने आरामात टिकते. म्हणजे घरी असली की आपल्याला सोयीचं होते आणि चटपटीत पदार्थ खाण्याचं मन झालं तर आपला वेळही वाचतो. आता हेच बघा, panipuri मार्केटमधनं आणलेली पार्सल, त्याच्यासोबत चटणी मिळाली, मी ठेवली ती डब्यामध्ये. तर याचा कलर बघा आणि घरी गेलेल्या चटणीचा कलर बघा, वेगळाच आहे. म्हणून म्हटलं की त्याच्यासाठी चला पटकन रेसिपी बघूया आणि करून पण बघूया. आता ही चटणी करण्यासाठी चिंच लागेल आणि गूळसुद्धा. तर एक वाटी चिंच घेतली तर त्याच्याच त्याच वाटीने दोन वाटी गूळ घ्यायचा आहे आपल्याला. जर तुम्हाला अर्धी वाटी चिंच घ्यायची असेल, कमी करायची असेल चटणी, तर एक वाटी गूळ घ्या. आता याला छान काय करायचं, दोन्ही एकत्र टाकून मिक्स करून पाणी टाकून याच्यामध्ये हे भिजवत ठेवायचं आहे एखादी तास तरी. पाणी एवढं टाका म्हणजे थोडं भिजलं पाहिजे बस. बघू शकता एवढं पाणी टाकायचं आहे आपल्याला बस. आता एक तासानंतर बघू शकता मस्तपैकी अशी मिक्स झालेली आहे. तर याला छान आता मस्त असं हाताने पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं. हात स्वच्छ धुवून चांगलं हाताने असं मॅश करून घ्यायचं छान मस्त असं, आणि मग चाळणीने गाळून घ्यायचं आहे. छान अशा प्रकारची चाळणी घेऊ शकता आणि छान मस्त असं चाळून घ्यायचं त्याला. खूप छान लागते ही चटणी, बघू शकता अशा प्रकारे छान त्याला चाळून घ्यायचं आहे. आणि मग बघू शकता खाली पुन्हा जे त्याला खाली बुडाला लागलेलं आहे ते सुद्धा चमच्याने तुम्ही छान काढून घ्या. आता काय करू आपण, हे जे चिंचेचं जे वरती घोळ आलेला आहे त्याला पुन्हा एकदा यूज करणार आहे. जर तुम्हाला नसेल करायचा तर तुम्ही नका नका करू, काही हरकत नाही. पण जे आहे याच्यामध्ये भरपूर असा पल्प राहतो, त्याच्यामुळे पुन्हा एकदा पाणी टाकणार आहे मी आणि थोडंसं किंचित असं, आणि त्याला पुन्हा हाताने स्मॅश करणार आहे. पाणी टाकून घ्या थोडं, बस सफिशियंट आहे तेवढं, थोडं कमी टाकलं तरी चालेल. आता छान पुन्हा हाताने एक ते दोन मिनिटं छान मॅश करायचं याला, म्हणजे त्याचा पल्प पूर्ण निघून गेला पाहिजे. आता छान पुन्हा एकदा त्याला चाळून घ्यायचं आहे अशा प्रकारे.
चमच्याच्या साहाय्याने करा किंवा हाताच्या साहाय्याने, काही हरकत नाही. छान त्याला चाळून घ्या. आता हा जो वरती राहिलेला पल्प आहे तो पुन्हा एकदा तुम्ही पाणी टाकून करू शकता, पण जर नसेल त्याला पुन्हा यूज करायचं तर तुम्ही याला जे आहे पित तांब्याचे भांडे, देवाचे जे भांडे असतात ते घासण्यासाठी सुद्धा उपयोग करू शकता. पटकन असे स्वच्छ होतात. किंवा कुकर जर काळा असेल ना तर कुकरमध्ये टाकून त्याला एक शिट्टी वगैरे येऊ द्या, खूप स्वच्छ असा कुकर होतो. आता हे सगळं मिश्रण आपलं झालं. आता याला गॅसवर ठेवायचं चिंच गुळाचं आणि छान त्याला जे आहे उकळी येऊ द्यायची. पण त्याच्या आधी आपण काही मसाले टाकणार आहे त्याच्यामध्ये. तर गॅस चालू केलेली आहे आणि छान तिखट टाकायचं आहे. तुम्हाला जसं टाकायचं आहे, माझ्या इथचं तिखट थोडं फिक्कं आहे म्हणून मी जास्त टाकलेलं आहे. तुम्ही दोनच चमचे टाका तुमच्या गरजेनुसार. आणि मीठ टाकायचं. नंतर मग आपलं काळं मीठ चिमूटभर, चिमूटभर म्हणजे छोट्या चम्मचने. तर छान प्रकारे असं उकळून घ्यायचं, त्याला बॉईल होऊ द्यायचं. आणि थोडंसं किंचित आता म्हणजे एक ते दीड चम्मच छोट्या चम्मचनी जिरं पावडर टाका. याचा छान मस्त असा फ्लेवर येतो, हे तुम्ही स्किप करू नका, हे टाकायचं जिरं पावडर. जिरं पावडर नसेल तर जिरं घ्या, छान त्याला खलबत्त्यामध्ये कुटून घ्या किंवा मग थोडंसं भाजून तव्यावर वगैरे छान पुन्हा कांडून घ्या खलबत्त्यामध्ये किंवा मग मिक्सरला ग्राइंड करून घ्या. तर अशा प्रकारे तुम्ही छान मस्त असं पाच मिनटं तरी छान त्याला उकळू द्या. पण उकळत असताना छान त्याला ढवळत राहा, म्हणजे जेणेकरून ती खाली लागली नाही पाहिजे बुडाला, नाहीतर मग आपली चटणी कर म्हणजे व्यवस्थित लागणार नाही, चांगली लागणार नाही. आता बघू शकता पाच मिनटं झालेले आहे. अशी पातळ दिसत आहे, पण जेव्हा ती थंडी होते तर त्याची कन्सिस्टन्सी व्यवस्थित येऊन जाते. एकदम गाडी गाडी पण चटणी चांगली लागत नाही. तर अशा प्रकारची कन्सिस्टन्सी तुम्ही ठेवू शकता. थंड झाल्यानंतर थोडी ती जाड किंवा गाडी येऊन जाते. अशी पटकन चटणी होते आणि मस्त अशी आपली चटणी तयार, बघू शकता. आता ही बघा, ही पण गरमच आहे. थंड झाल्यानंतर ही नॉर्मल टेम्परेचरला आल्यानंतर थोडी गाडी होऊन जाईल. तर अशी एकदम सोपी पद्धत आहे, करून बघा आणि मस्त असे चटपटीत पदार्थ खा. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. फेसबुक पेजवर पाहत असाल तर फॉलोसुद्धा करू शकता आणि लाईकसुद्धा. अशाच नवनवीन आणि मस्त मस्त रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरही क्लिक करा.